नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पोलिस मेगासिटी गृह प्रकल्प पुणे येथे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सेक्टर वन मध्ये ज्या इमारतींचे प्लिंथ लेवल पूर्ण झाले आहेत अशाबद्दलची माहिती. आता आपण आलो आहोत A one A three B H K या इमारतीच्या प्लॉटवर आणि इथे आपण पाहू शकता प्लिंथ लेवलचे काम हे पूर्ण झालेले आहे. यानंतर आपल्याला समोर ज्या दोन क्रेन दिसत आहेत तेथे आपल्या प्रिकास्ट फॅक्टरीचा सेटअप हा बसवण्यात आलेला आहे. प्लॉटच्या उजव्या हाताला अप्रोच रोड हा कच्च्या स्वरूपात बांधण्यात आला असून त्याच्या लगतच कंपाऊंड वॉल ही देखील बांधण्यात आलेली आहे. आता यानंतर आपण या प्लॉटचा एकशे ऐंशी डिग्रीमध्ये व्ह्यू कसा दिसतो याचं इथे निरीक्षण करणार आहोत. तर अशा पद्धतीचा व्ह्यू हा आपल्या नजरेस पडतो. आता या प्लॉटच्या मागच्या बाजूला जर आपण गेलो तर तेथे आपला सी डी वन ही वन बी एच के स्वरूपाची सदनिका आणि त्याचे बांधकाम हे पाहता येईल. आता आपण इथे पोहोचलो आहोत आणि आपण पाहू शकतो प्लिंथ लेवल आणि त्यापेक्षा थोडेफार अधिकचे काम हे इथे करण्यात आलेले आहे. यानंतर आपण वळणार आहोत सी डी थ्री या वन बी एच के इमारतीच्या प्लॉटवर आणि येथे आपण पाहू शकतो की जरी या प्लॉटवर प्लिंथ लेवलचे काम हे पूर्ण झाले नसले तरी प्लिंथ लेवल संदर्भाने जे पायाभरणीचे खोदकाम आहे त्याचे काम हे पूर्ण झालेले आहे. यामध्ये सध्या पावसाचे पाणी जमून त्याला एखाद्या तळ्याचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. आता आपण आलो आहोत सी डी फोर या वन बी एच के इमारतीच्या प्लॉटवर आणि येथे आपण पाहू शकतो या इमारतीचे प्लिंथ लेवलचे काम हे पूर्ण झालेले आहे. त्याचप्रमाणे या इमारतीच्या प्लॉटच्या सभोवतालचा परिसर देखील आपल्याला येथे नजरेस पडतो. सन्माननीय सभासद बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्रमशः C D three, C D four, C D five, C D six, C D seven, C D eight या वन बी एच के स्वरूपाच्या इमारतीच्या प्लॉटवर जाऊन तेथील प्लॉटचे आपण अवलोकन करणार आहोत. मित्रांनो, याच व्हिडिओमध्ये वन बी एच के प्लॉटच्या शेजारी असणारे टू बी एच के इमारतीचे प्लॉट, यामध्ये प्रामुख्याने B six, B nine, B eight या टू बी एच के स्वरूपाच्या सदनिकेचा प्लॉटचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे थ्री बी एच के इमारतीबाबत भाष्य करायचे झाले तर यामध्ये ए वन जे या इमारतीच्या प्लॉटचा देखील समावेश करण्यात आलेला आहे.
सन्माननीय सभासद बंधूंनो, या चॅनलला महाराष्ट्र police megacity cooperative housing society या संस्थेने कोणत्याही प्रकारे प्राधिकृत केले नसून केवळ आपल्या पोलीस बांधवांना आपल्या प्रोजेक्ट संदर्भाने झालेल्या घडामोडींचा आढावा घरबसल्या पाहता यावा या शुद्ध हेतूने याचे चित्रीकरण करण्यात आले आहे. या कारणे इथे कोणत्याही पक्षाचे समर्थन करणे अथवा विरोध करणे हा हेतू नाही. सेक्टर वन मधील ज्या इमारतींचे प्लिंथ लेवल काम पूर्ण झाले आहे अशा इमारतींच्या सभासदांबाबत सकारात्मक बाब ही आहे की आपला हा संपूर्ण प्रोजेक्ट प्री कास्ट टेक्नॉलॉजी अर्थात युरोपात प्रचलित असणाऱ्या अत्याधुनिक तंत्रज्ञान सेवेचा एक भाग आहे. या प्रकल्पामध्ये आता जमेची बाजू आणखी एक अशी आहे की आपला हा संपूर्ण प्रोजेक्ट रेरा कायद्याअंतर्गत रजिस्टर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन प्रेस करून बांधकाम संबंधी अपडेट्स जाणून घ्या. धन्यवाद.